साहेब आदरणीय उद्धव साहेब आणि काँग्रेसचा नेता कुणीही आला नाही त्यावेळेस भारतीय जनता पार्टी अजितदादा शिंदे साहेब आर पी आय नंतर बाळासाहेब आंबेडकर मनसेचा प्रतिनिधी होता मराठा ओबीसी वाद चालला होता त्या वादावर मिटवायसाठी पवारसाहेबासारख्या मोठ्या माणसांना हजर राहायला पाहिजे असं बाहेर राहून बंदूक माणू उतरलं पाहिजे प्रत्येकाला प्रत्येकाचा अधिकार आहे लोकशाहीच्या मार्गाने अजून म्हणजे तसं काही ठरलेलं नाही आता सध्याला राष्ट्रीय समाज पक्ष महायुतीचा घटक पक्ष आहे तो मीच त्यावेळेस माहिती होताना सांगितलेलं आहे की विधानसभा आणि लोकसभेला युती करू पण स्थानिक स्वराज्य संस्थेला युती करायची नाही कारण आपली आपली ताकद आपल्या कार्यकर्त्यांची किती आहे ते आम्हाला आजबावून कळतं जर युतीत राहिलं का मग त्या पक्षाच्या जेव्हा चालवू लागतं त्यांचेच आमदार असतात आपलं काहीच येत नाही आणि आपलाही कार्यकर्ता काय म्हणतो की बरं झालं त्यांच्यावर येते म्हणून आपण लक्ष करायचं पण आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेला कोणाही आम्ही युती करणार नाही विधानसभेला लोकसभेला विचार होऊ शकतो स्वतःच आणि आज मी मंत्री होतो तरी लडू होतो आम्ही भाजप सेनेच्या विरोधात लढू होतो आणि त्यावेळेस माझे अठ्ठ्याण्णव झडपी मेंबर आणि नगरसेवक ते महाराष्ट्रात आणि गुजरात मध्ये माझ्या आता सगळ्यात पन्नास नगरसेवक आहेत गुजरात असं हे करून आमचं प्रत्येक बारीनं विधानसभेत खातं असतं विधान आता विधान परिषद असते दोन आमदार आता मी एक आहे आणि दुसरे कुठे साहेब आमची परिषद विधानसभेचे आमदार आहे असं खातं उघडलेला पक्ष आहे नाही करणार तर स्वतंत्र तयारी करायला लागलो आहे सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी तयारी करतो आहे कारण का युतीमध्ये महायुतीमध्ये आहे पण महायुतीमध्ये आपण देखील आपली ताकद वाढवली तर युतीचा पक्ष विचारल ना आता फोटो टाकण्याबरोबर राहतील महायुती म्हणून आम्ही आमची ताकद काही ठिकाणी दहा हजार मत काही ठिकाणी पाच हजार मतल काही ठिकाणी विजयी व्हा अशा नामी दोनशे अठ्ठ्याऐंशी ची यंत्रणा तयारी चाललेली आहे कारण ज्यावेळेस आपण युती होतो तेव्हा युतीवाला तो पक्ष कधी वापर आता इथं बीजेपीचे दोन आहेत समजा काँग्रेसचा एक आहे त्यांची त्यांची युती पण आमचं दिसलं पाहिजे ना काय तर ते म्हणणार तर ते देणारच नाही आम्हाला जागा आम्ही नुसतं म्हणणार आमची युती आहे तुमच्यावरून आम्ही निवात राहावे असं न करता पण आपली ताकद देखील आपली दिसली पाहिजे मित्र पक्षाला एक वाटलं पाहिजे की ह्यांची ताकद आहे तर ते गणतीत धरतील नाव शब्द दिला नव्हता देऊ आम्ही जागा म्हणले होते जेवण घालणं आणि जेवाय येणं ह्यात फरक असतो जागा काही सोडली नव्हती त्याने आम्ही जागा देऊ शकतो माड्याची जागा असं सा पवार साहेब म्हणले होते दिली नव्हती त्याने माहितीनं जागा दिली ना मला एक मला स्वतः शेट्टी चिन्हावर राष्ट्रीय समाज पक्षाला माहितीन जागा, दे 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 ते जागा पक्षाला ते दिली शिंदे साहेबांनी अजितदादानी आणि देवेंद्र फडणवीस राष्ट्रवादीच्या कोट्यातली जागा माझ्या पक्षाला दिली होती त्यामुळं मला त्यांचं हे वाटलं पवार साहेब नुसते म्हणत होते तर त्यांनी काही दिली नव्हती महाराष्ट्रात असा गैरसमज झाला सर्वांचा जागा सोडत होती साहेब तिकडे गेले म्हणून साठी म्हणते पवार साहेब मोठे नेते आहे त्यांनी कॉन्फिडेंटली कुठल्या मिटिंगला आम्हाला एनडीएच्या बोलवलं नव्हतं रीतसर ह्यांनी जसं सर, सर बोललो होत त्यांनी बोलवलं नव्हतं ठेवा प्रत्येकाला प्रत्येकाची ताकद वाढवण्याचा अधिकार आहे आणि वाढवलंच पाहिजे आज काय म्हणतात अजितदादाची सेपरेट तयारी चालली शिंदे साहेबाची स्पेशल चालली बीजेपीची तर स्पेशल चालू आहे आम्ही बी आमचं आमचं स्पेशल करत गेलं पाहिजे नंतर पण होतं ना इलेक्शनच्या अगोदर इत्या कधी होतात एक दहा मिनिटात होतात त्याला आताच कशाला तेव्हा हे करायचं त्यामुळे त्या राज ठाकरे साहेबांचे ती चौदा आमदार होते ना त्यांची ताकद आहे त्यामुळे त्यांनाही वाटत असेल की आपण आज जर म्हणलं आपण युतीत घ्या तर मग राज ठाकरेला एक जागा आणि मला दोन जागा मिळते माहिती माझी प्रू म्हणजे त्यांचं त्यांचाही एक आहे राजू पाटील आणि माझा गुट्टे आणि मी दोर आहेत त्यामुळे आम्हाला आमची ताकद वाढवण्यासाठी ते जर लढत पक्ष काढलाय म्हणजे प्रत्येकाला आवाल, वाटतं ना आपली ताकद थोडी वाढली पाहिजे आपल्याला बार्गेनिंग कॅपॅसिटी वाढली पाहिजे असं असते ना मराठा परवा आठ दिवसापूर्वी ज्यावेळेस सर्व पक्षीय मीटिंग झाली तेव्हा मी स्वतः हजर होतो तर त्यावेळेस आदरणीय पवार साहेब आदरणीय उद्धव साहेब आणि काँग्रेसचा नेता कुणीही आला नाही त्यावेळेस भारतीय जनता पार्टी अजितदादा शिंदे साहेब आर पी आय नंतर बाळासाहेब आंबेडकर मनसेचा प्रतिनिधी होता सर्व पक्षाचं महाराष्ट्रात जेवढं पक्ष आहे त्या पक्षाचे सर्व प्रतिनिधी पीचाही प्रतिनिधी होता फक्त पवार साहेबांचं नव्हता कोण आणि काँग्रेसचा बी नव्हता आणि आपले उद्धव साहेबांचा नव्हता त्यांनी तिघ याय पाहिजे होत विशेष म्हणजे मराठा समाजाच्या त्या मराठा ओबीसी वाद चालला होता त्या वादावर मिटवायसाठी पवार साहेबासारख्या मोठ्या माणसांना हजर राहायला पाहिजे मला वाटतं की काल नाहीत काही समजलं नाही तिघाने याय पाहिजे वेलकम आहे त्यांनी उतारलं पाहिजे असं बाहेर राहून बंदूक माण उतारलं पाहिजे त्यांचं स्वागत करू तुम्ही उतरावं काय होतंय आपण बाहेर बोलण्यापेक्षा आपण प्रत्यक्षात चाललं पाहिजे पाहिजे आणि प्रत्येकाला प्रत्येकाचा अधिकार आहे लोकशाहीच्या मार्गावर प्रकाश पाहिजे त्याच्याबद्दल अभिप्राय देणं योग्य नाही कारण माया पक्षात सर्व ब्राह्मण आहेत मायात मराठा बे आहेत दलित आहे मुसलमान आहे ते बाळासाहेब काय म्हणतात त्याच्याबद्दल माझं नाही माझ्या पक्षाचं काय ते मराठी त्यांच्याबद्दल मी काय सांगा आहे त्यांचं वैयक्तिक मत असेल काय Yeah, I am not talking about that subject.